करणार आहे. कधी कधी आपल्याला शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करताना आपण शेतात फार्म हाऊस बांधतो, त्याचे कर्ज असतं. जर काय शेतकरी धनाढ्य धन धनदांडगे आहे, बलाढ्य आहे, कमी काही काही शेतकरी तर दोन दोन कोटी पाच पाच कोटी उत्पन्न कमवतात, त्याचेही शेतीवर कर्ज असतं. तर ही समिती काय करताय की ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे या सर्व रिपोर्ट्स त्या त्या कलेक्टरकडनं, त्या त्या आमच्या महसूल यंत्रणेकडनं घेत आहे. त्यात कृषी विभाग काम करणार आहे, महसूल विभाग काम करणार आहे आणि यामध्ये आमच्या सरकारने जे घोषित केलं आहे की योग्य शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, ज्याला गरज आहे त्याला दिली गेली पाहिजे, याकरता आमची समिती कामाला लागलेली आहे आणि जसा रिपोर्ट आला तसा आमचं सरकार यावर निर्णय घेईल.
कोण समिती कोण काम करते सर?
शेतकऱ्यांना काय दिलासा देताय सर?
कोणाच्या नेतृत्वात समिती काम करते, कोण समितीमध्ये आहे आणि याचा काही त्यांना टाइम हे दिलाय का एवढ्या काळात रिपोर्ट?
त्या समितीची संपूर्ण कार्यकक्षा ठरायची आहे आणि त्या समितीमध्ये आम्ही असे अधिकारी घेणार आहोत ज्यांनी काही माजी माजी अधिकारी असतील, काही सनदी अधिकारी असतील, पण या समितीची कार्यकक्षा अशी राहणार आहे की गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे.